सांगा.
एक नंबर अशी चहा पाहिजे. आळा बिळा टाकून बनवलेला आहे मस्त.
मग स्पेशल बनवले, स्पेशल बनवले.
अद्रक आला आल्या आल्याला अद्रक तिकडूनच तिचा कान खेचलेला आहे ना, आवाज जास्त. तुम्ही दिसा, आम्ही रोजच दिसता.
तोडफोड झाली सगळी, काम अजून चालू आहे.
ते बोलतात तसंच घ्या बोलतात.
ओ पाऊस, आज पण पाऊस, पाऊसच पाऊस. घराचं आज काम सुरुवात करतायत, काम करतायत. तर आधी बघा कसं होतं, हे आमच्या पाठचा एरिया. इकडे आमची चूल आहे, सगळा पसारा काढलेला आहे. हे आमची चूल, हा पाठचा दरवाजा. आणि इकडे आमच्या किचनचं काम करायचं आहे, त्याच्यासाठी सगळं सामान वगैरे बाहेर काढून ठेवलेलं आहे. आमचा किचन जुना, आता नवीन होईल परत. आणि इकडे एक रूम आहे, हिचं पण काम करायचं आहे. सगळे भांडी वगैरे आम्ही इकडे घेतलेत. त्याच्यानंतर ही एक रूम आहे, पण हा पण डोअर बंद होईल, बाहेरून होईल. आणि ह्या रूमला इथून पण एक दरवाजा आहे, इथून पण एक दरवाजा आहे. हे पण सगळं चेंज होणार. आधी व्हिडिओ करून ठेवते, म्हणजे नंतर झाल्यानंतर मग कसं दिसते ते पण मग दाखवेन. हा इकडे जीन आहे वरती चढण्यासाठी, इकडे फ्रीज, आणि इकडे हा मोठा एकदम दरवाजा, हा पण चेंज होईल. हा हॉल, हा फक्त ओपन राहील, तो बंद होईल. आणि त्या रूमला इकडून दरवाजा येईल. आणि ही ओटी, ओटी तर सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल.
किती
तोडफोड झाली सगळी, काम अजून चालू आहे.
ते बोलतात तसंच घ्या बोलतात.
मगाशी सकाळी दाखवला तर सगळी तोडफोड झाली चालू. आमचे मिस्त्री आले. कुठले तुम्ही? खरा ऍड्रेस सांगा. गालसूर काठीचे आहेत. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेता ना? कॉन्ट्रॅक्ट घेता की कसं करता? तोडफोड झाले सगळी,
तोडफोड रिपेरिंग.
रिपेरिंग चालू आहे.
बोला बोला ना, त्यांना बोलायचं.
आ त्यांना विचारली कुठले तर मला शिस्त्याचे आम्ही. तुम्ही कुठल्या?
आम्ही
नायगावच्या.
सायगावच्या. आम्ही नायगावची.
ते काय चेहऱ्यावर त्यांना माणसं ओळखणार नाही का काय? त्याचं सांगतात ते.
आता ओळखीची नाही.
हम्म.
आता कोण कोण कुठं
भरा. आमचा जोरदार काम चालू आहे सगळा रिपेरिंगचा.
त्या संडास काय कोण असून
कॉमेडी चालले.
त्यांना कोण कोण ओळखतील बोलतील.
काठीवरचं बोला, वाडीतलं बोला.
वाडीतलं बोला. एकच गावात नाहीत ते. हे रोशन भाऊ पण तिकडचंच काठीवरच.
पण आम्हाला वाडीत दिलेली आहे.
ही माझ्याकडेच गेला नाही.
बघा तुम्ही दिसा नंतर मोबाईलवर.
तुम्ही दिसा, आम्ही रोजच दिसता.
काय होतं?
वडापाव वाटता.
वडापाव आमची सून रोजच करतात आमचे व्हिडिओ.
हे बघा पडला.
कामाला होते ना.
कुठे ठेवताय पत्रे?
पत्रे असे ठेवायचे.
असे ठेवा या साईडला.
इथं ठेवले. इथं ना.
आमच्याला
ढोरं नाही येणार.
किती वाटते ढोराचे?
बदलला आता आतमध्ये ठेवायचे.
आगे पीछे जगह पड़ेगा.
वरणा.
अशी धरा. इकडनं कुठे इकडनं.
आधी असा करा उभा. हा.
अशा खऱ्या खऱ्यावर ठेवला तर काय नाही ना. नाही.
मग कुठून आलीस?
हो, पण बोस्त करण्यासारखी बरोबर दिसतस.
ही पण टाका मक्का.
बोस्त करी ना इटोबा उभा राहिला.
वर जाईल वाटतं, जागा नाही पुरणार ना. काय माहिती आता किती आहेत. या आलात आज बरोबर पिंक घालून गेलेलात. आज कलर गुलाबी आहे म्हणून गुलाबी काय तिघी पण.
बोसत्यात ना बोचका घेऊन आली.
<laughs>
हवा भात.
नाही, कळपा पाटील सांगतेस ना?
का? होय.
आमची माया
तिथे ह्याच्या एम्ब्रॉयडरीच्या ह्याच्यात
मया
टी टाइम झालाय तिचा.
तर ते म्हणते नाही परवडत तिकडे.
मया नाव का नवीन
पण 20-25 हजार रुपये पगारमध्ये नाही होत.
नुन्नू,
30-40 हजार रुपये पगार असला ठीक होता. त्या इंग्लिशमध्ये टाकलेली
आमची नुन्नू.
स्टोरी सांग विचारते ना का नाही एवढे.
पोरं मी तुमचं काढून आणले.
चाय कशी झाले सांगा.
एक नंबर अशी चहा पाहिजे.
दोघं पूर्व आणि पूर्वेश हे यांची पोरं.
आळा बिळा टाकून बनवलेला आहे मस्त.
मग स्पेशल बनवले, स्पेशल बनवले.
अद्रक आला आल्या आल्याला अद्रक तिकडूनच सोडा. तिचा कान खेचलेला आहे ना, आवाज जास्त आहे.
पण आमच्या सोबत होतो.
जरा आला टाकलेला आहे का अद्रक?
आता बोलत होता ते
अद्रक.
मुंबईपेक्षा गावी परवडतं. कसं पण स्वतःच करू काढू शकतो, काही काम करू.
मग
तर मुंबईला काय एक ते.
पाऊस चालू झाला, काम चालू आहे आणि उगाचच पाऊस.
गॅस स्टँडला उभे करायला. स्टँड स्टँड बघा किती वाजले बघा. अजून तो एक कोपऱ्यात आहेच ना.
पाऊस बघा किती. आमचं काम बंद झालं आणि पाऊस आला. चांगलं काम केलं जोरदार, पाणीच पाणी झालंय. तर इथे जरा आम्ही स्वच्छ केलंय जाण्या येण्यासाठी. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दुसऱ्या पुढच्या आमची काय प्रोसेस होते घराची ती बघायला भेटेल. आता इथपर्यंतच.